लोकसभेनंतर सिनेटमध्ये मुंबईमध्ये मोठा विजय शिवसेनेला मिळालेला आहे त्यामुळं मुंबई म्हणजे शिवसेना असं एक समीकरण सांगितलं जाते कसं बघतात काल सकाळी तुम्ही माझ्याकडे आले होते मी सांगितलं होतं की संध्याकाळी भेटा दहाच्या दहा जागा या युवासेनेच्या निवडून येते मतमोजणीच्या आधी मी तुम्हाला बोललो होतो निवडणूक आणि माझं याच्यात असंच म्हणणं आहे की अशा निरपेक्षपणे बॅलेट वर निवडणुका झाल्या तर असाच निकाल लागणार त्यामुळे मुंबईमध्ये शिवसेनेची शक्ती आहे शिवसेनेची ताकद आहे सगळा वर्ग शिवसेनेच्या मागे मला वाटतं किती डिफरन्स किती गॅप आहे याच्यामध्ये निवडणुकीत थोडासा गॅप असला तर मी समजू शकतो परंतु एवढा गॅप आणि सगळ्याच्या था, सगळ्या जागा युवासेनेनं मान्य आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वा जिंकलेला आहे शिवसेनेचा दावा दे अरे तो महाराष्ट्रात राहिले विधानसभेच्या निवडणुका रायकडे परत घ्यायची याची माहिती आहे निघता तुम्ही एक, एक अत्यंत पोचणारं ट्युचर घ्याच या यार विजयानंतर की अब्दलीच्या खौसदारानं वाघाचे पट्टे अंगावर पेंट करून घेणाऱ्या लांडगार अगोदर बोराशी निपटा बापाचा विषय तुम्ही शपस्थचा बरोबर आहे कारण उद्धवजी ठाकरे साहेबांनी या देशात कुणी आवाज उठवला असेल या सगळ्या दिल्लीच्या पदपातशाहीविषयी तर तो, तो उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाज उठवलेला आहे आणि नंतर हा आवाज बुलंद होत होत गेला त्याच्यात सगळे लोक सहभागी होत गेले आणि भारतीय जनता पार्टीला बहुमतापासून रोखलेला आहे उद्धवजी मोठे नेते आज आदित्यजी साहेबांनी आदित्य ठाकरे तर त्यांचे पुत्र आहे युवासेनेचे प्रमुख आहे त्यांनीच यांना हरवलेले सगळे एक झालेले होते भाजपचं अभावी पण एकत्र होतं शिंदेच्या सेनेचं त्याला पाठिंबा होता मनसेसुद्धा इकडून तिकडून विरोधात काड्या करतच होतं आणि या सगळ्यांना एकत्रित एकटे आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली पराभूत केलं हाच इशारा आहे की तुम्ही जे डराव डराव वाघाचं कातळं घेऊन आम्ही वाघ आहोत आम्ही वाघ आहोत असे ते दोन चार लोक बोलत असतात ना अशी शेलार बिलार आणि तिथे बारीक बारीक दोन चार लोकं मग तर त्यांना हा इशारा आहे तो तुम्ही नुसते वाघाचे पट्टे अंगावर ठेवून तुम्ही वाघ होत नाही खरा वाघ मग तो मुंबईमध्ये मातोशिवर ठाकरेंच्या रूपाने बसले आत्ता बोलले की बॅलेट पेपरवर मोठा विजय मिळालेलं आहे तुम्ही मागणी करणार विधानसभा बॅलेट पेपरवर सातत्यानं हा विषय हिंदुस्थानात नाही जगात आहे कित्येक मोठ्या मोठ्या जगामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद करून बॅलेटवर निवडणुका झालेल्या आहेत आणि बॅलेटवर लोकांना सुस्पष्टपणे विश्वास निर्माण होतो की मी कोणाला मतदान केलेलं आहे आजही इलेक्ट्रॉनिक मशीनवर हो कोणी जरी मतदान केलं तरी त्याला असं मनात विश्वास निर्माण होत नाही की मी हे मतदान केलेलं आहे विश्वास जरी निर्माण झाला तरी त्याचा पुरावा कोणताही त्याच्याकडे राहत नाही आणि त्यामुळे बॅलेट ही योग्य पद्धती आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका